पाकिस्तान विरोधात आता भारतानं कंबर कसलेली आहे. भारतात जोरदार हालचाली घडतायत. तसंच तिन्ही दलाच्या सैन्यांना आता पूर्णपणे सूट मिळालेली आहेत. सैन्यानं वेळ आणि टार्गेट ठरवावं अशी मुभा सैन्याला पंतप्रधानांनी दिलेली आहे. तसंच महत्त्वाची उच्चस्तरीय बैठक मोदींच्या निवासस्थानी या संदर्भातली पार पडली. दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर आम्ही देऊ असं मोदींनी म्हटलेलं आहे. सैन्यावर माझा पूर्ण विश्वास आहे आणि कारवाई कुठे, कधी आणि कशी करायची याबाबतचे सगळे निर्णय हे भारतीय सैन्य दल, तिन्ही सैन्य दलं घेतील आणि तसे पूर्ण अधिकार सैन्य दलांना दिलेले आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहांमध्ये सुद्धा बैठक होणार आहे, चर्चा होणार आहे.
हमारे पास समय सीमित है, लक्ष्य बड़े हैं. ये मैं वर्तमान स्थिति के लिए नहीं कह रहा हूं.
यानंतर आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे. सर, तुमचं स्वागत जय Maharashtra मध्ये. सर, अत्यंत हाय प्रोफाईल बैठक ही पार पडली. तिन्ही सैन्य दलांचे प्रमुख यावेळी उपस्थित होते आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या पंतप्रधानांचं हे विधान आहे की लष्कराला, तिन्ही सैन्य दलांना आम्ही अधिकार दिलेले आहेत कारवाई संदर्भातले. कसं पाहता तुम्ही या सगळ्या घडामोडीकडे?
वर्षा, या विधानाला जे आहे मी दोन अँगलनं पाहतो. एक आहे सामरिक अँगल आणि दुसरा आहे राजकीय अँगल. सामरिक अँगल हा की सरळ सरळ ही अत्यंत महत्वाची बैठक अशी होती आणि मागच्या काही दिवसांमध्ये सुद्धा संरक्षण मंत्र्यांसोबत, त्याचबरोबर संरक्षण मंत्र्यांच्या सुद्धा जे आहे सीडीएस आणि इतर आर्म्ड फोर्सेसच्या प्रमुखांसोबत जे आहे त्या ठिकाणी बैठक झाली होती. आणि मुळात या बैठकीच्या माध्यमातून सेक्युरिटीचा सिच्युएशनचा आपण रिव्ह्यू केला, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे मिलिटरी ऑप्शन्स आपल्या समोर आहेत त्याचीही माहिती प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतली. आणि मागच्या काही दिवसांमध्ये ज्या प्रकारची धडक कारवाई भारतीय लष्करातर्फे केली जाते, त्याचबरोबर जी तयारी केली जाते त्याला रिस्पॉन्स म्हणून पाकिस्तानकडून सुद्धा जे आहेत काही कारवाया होत आहेत. मग या सगळ्या गोष्टींचा एकूण रिव्ह्यू घेऊन जे वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी ऑप्शन्स आपल्याकडे आहेत त्याची माहिती प्रधानमंत्र्यांना देण्यात आली आणि मग प्रधानमंत्र्यांनी खऱ्या अर्थानं आपले आर्म्ड फोर्सेस जे आहेत त्यांच्यावर पूर्णतः विश्वास दाखवला. ते प्रोफेशनली कॉम्पिटंट आहेत, ते प्रोफेशनली एक्सपर्ट आहेत. वेळोवेळी जे आहेत त्यांनी त्यांची जांबाज कशा प्रकारचे आमचे सैनिक आहेत आणि कुठल्याही परिस्थितीला सुरक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने कशा प्रकारे जे हँडल करतात याचा एक प्रकारचा विश्वास हा प्रत्येक भारतीयाच्या मनात आहे. त्याप्रमाणे सरकारच्या मनामध्ये सुद्धा आहे. म्हणजे एक प्रकारे सरकारने आपल्या आर्म्ड फोर्सेसवर पूर्णतः विश्वास त्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आहेत त्या मिलिटरी ऑब्जेक्टिव्हची चर्चा केल्यानंतर आता ते मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्यासाठी तुम्ही पूर्णतः जे आहात फ्री आहात, तुम्हाला पूर्णतः स्वातंत्र्य आहे, अशा प्रकारचा सरळ सरळ मेसेज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेला आहे. आणि दुसरी जी राजकीय बाजू त्या ठिकाणी आहे, ज्या म्हणजे ही अत्यंत महत्वाची आणि कॉन्फिडेन्शियल मीटिंग त्या ठिकाणी होती, पण यामधला निर्णय जर मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण भारतासमोर येत असेल, जनतेसमोर त्या ठिकाणी येत असेल, तर एक प्रकारे नरेंद्र मोदी यांची जी राजकीय इमेज आहे, छप्पन इंच छातीवाला नेता, एक प्रकारे जे आहे कुठल्याही सुरक्षिततेशी संबंधित, टेररिझमशी संबंधित झिरो टॉलरन्स अशी भूमिका आमची आहे. मग त्यांची ही जी इमेज क्रिएट झालेली आहे त्या इमेजला कुठेही तडा न जाऊ देता खऱ्या अर्थानं पॉझिटिव्हली ती सुद्धा इमेज त्यांनी पुढे त्या ठिकाणी या विधानाच्या माध्यमातून आणलेली आहे की जर गरज पडली तर आम्ही आरपारची लढाई करण्यासाठी सुद्धा तयार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या सुरक्षा दलांना, आमच्या आर्म्ड फोर्सेसला पूर्णतः सूट दिलेली आहे. एकाच दगडात माझ्या मते राजकीय हेतू पॉझिटिव्ह आहे, त्यात काही चुकीचं नाहीये, आणि त्याचबरोबर सामरिक हेतू तो विश्वास आपण आर्म्ड फोर्सेसवर त्या ठिकाणी दाखवलेला आहे.
हं, हं. सतीश सर, मला एक महत्त्वाचा मुद्दा असा इथे उपस्थित करायचा की जेव्हा अशा प्रकारे हल्ला आपल्या देशावर होतो आणि आपल्याच नाही कुठल्याही देशावर जसा जेव्हा असा हल्ला होतो आणि त्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्या देशाचं नुकसान होतं आणि त्यानंतर वरिष्ठ पातळीवर केंद्र केंद्रीय पातळीवर सगळ्या यंत्रणा सजग होतात आणि अशा प्रकारच्या हाय प्रोफाईल बैठका जेव्हा होतात, लष्कराचे सगळे अधिकारी तिथे उपस्थित असतात, अशावेळी या बैठकीनंतर जे निर्णय त्यात घेतले गेलेले आहेत आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होते, त्यात साधारण कसा हा कालावधी असतो या बैठकींमध्ये, तिथल्या चर्चिल्या गेलेल्या मुद्द्यांमध्ये आणि प्रत्यक्ष जेव्हा ऑन फील्ड हे सगळी सैन्यदलं उतरतात, या सगळ्या कारवाई दरम्यानचा, या सगळ्या कालावधी दरम्यानचा काय घडामोडी एकूण घडत असतात?
एकूणच आर्म्ड फोर्सेसची कार्यपद्धती जी आहे ती अत्यंत प्रोफेशनल असते. फक्त बावीस एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला म्हणून जे आहे पाकिस्तान विरुद्ध कशा प्रकारे कारवाई करायची, झिरो पासून जो आहे नक्कीच त्या ठिकाणी ऑपरेशनल प्लॅन बनवलेला नाहीये. ऑलरेडी वेगवेगळ्या प्रकारचे सेक्युरिटी सिनॅरिओज, मुख्यतः आपल्या सीमेपलीकडून जो काही खतरा निर्माण होणार आहे, मग तो पाकिस्तानचा असेल, मग तो चायनाचा असेल, बाकी नेबरिंग नेशनचा असेल किंवा एकूणच सगळ्या परिस्थितीचा विचार करून अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी प्लॅन्स, ऑपरेशनल प्लॅन्स हे ऑलरेडी भारत सरकारकडे म्हणजे मुख्यतः आर्म्ड फोर्सेसकडे जे तयार त्या ठिकाणी असतात. फक्त बदलणाऱ्या सिच्युएशनच्या अनुसार त्यामध्ये काय काय बदल करायचे आहेत, आपलं प्रिपेअर्डनेस कशा प्रकारे त्याच्यानुसार आणखी मजबूत करायचं आहे, या गोष्टी ज्या आहेत कंटिन्युअसली आर्म्ड फोर्सेसच्या माध्यमातून होत असतात. म्हणून बावीस एप्रिलला हल्ला झाला म्हणून काहीतरी नवीन प्लॅन आपण तयार केला अशातला बिलकुल भाग नाही. त्याच्यासाठी प्रिपेअर्डनेस ही मागच्या कित्येक वर्षांपासून आर्म्ड फोर्सेसची तयार असते.
हम्म, हम्म.
पण येस, जोपर्यंत आपली आपली लोकशाही व्यवस्था आहे आणि जोपर्यंत सरकारकडून, राजकीय नेतृत्वाकडून गो अहेड मिळत नाही तोपर्यंत या प्लॅन्सला काहीही अर्थ उरत नाही. आता सरकारनं जो आहे गो अहेड त्या ठिकाणी दिलेला आहे, पण मुळातच जर आपल्याला काही पाकिस्तान विरुद्ध त्यांच्या सीमेमध्ये घुसून जर कारवाई त्या ठिकाणी करायची असेल, मग तो सर्जिकल स्ट्राईक असो, एअर स्ट्राईक्स असो, वेगवेगळ्या प्रकारचे बाकी सगळे जे ऑप्शन्स आपल्याकडे उपलब्ध आहेत ते जर करायचे असतील तर आज घडीला पाकिस्तान सुद्धा जो आहे हायेस्ट अलर्ट मोडमध्ये आहे. आणि जर कुठलाही हल्ला करायचा असेल तर त्यामधला सगळ्यात महत्वाचा फॅक्टर असतो सरप्राईज फॅक्टर. मग त्या सरप्राईज फॅक्टरच्या अनुषंगानं केव्हा हल्ला करायचा, कशा प्रकारे करायचा, मोडॅलिटी कुठली असली पाहिजे, या सगळ्या अँगलनं जे आहे आर्म्ड फोर्सेस योग्य वेळेस निर्णय घेईल. म्हणून लगेच बारा तासात किंवा चोवीस तासात काही ऍक्शन झालीच पाहिजे अशातला अशातला काही त्या ठिकाणी अर्थ नाही. पण जशा प्रकारची परिस्थिती निर्माण होतीये, मला वाटतं की कमीत कमी पुढच्या ज्या आहेत दोन ते पाच दिवसामध्ये काहीतरी कारवाई ही आर्म्ड फोर्सेस तर्फे होऊ शकते. आणि त्यातल्या त्यात मला दाट शक्यता वाटते की ड्रोन वॉरफेअरच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल करण्याचा प्रयत्न हा नक्कीच आर्म्ड फोर्सेस द्वारा येणाऱ्या काही तासांमध्ये, काही दिवसांमध्ये केला जाऊ शकतो.
सतीश सर, जेव्हा हल्ला होतो त्याला प्रतिहल्ला, त्याला प्रत्युत्तर हे दिलं जातं आणि ते देणं भागच आहे. मात्र जेव्हा अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बोलण्यात आता खरं तर उत्तरात सरप्राईज फॅक्टरचा उल्लेख आला आणि अशा प्रकारे हे सरप्राईज फॅक्टर देणं याला खूप मोठ्या प्रमाणावर आणि खूप मोठ्या पातळीवर तिन्ही दलांचं प्लॅनिंग लागत असेल तर कशा प्रकारे या सगळ्याची आखणी केली जाते?
नक्कीच, म्हणजे हा अत्यंत महत्वाचा फॅक्टर त्या ठिकाणी आणि त्याच्यासाठीच वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे एक्सरसाइज होत असतात. नुकतंच एक्सरसाइज आक्रमण झालं, आपण जे आहे राजस्थानच्या वाळवंटामध्ये एक्सरसाइज आक्रमण त्या ठिकाणी केलं, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स तर त्या ठिकाणी ट्राय केलेच गेले, पण मुख्यतः इंडियन एअरफोर्स आणि इंडियन आर्मी यांच्यामध्ये कशा प्रकारे वेगवेगळ्या ऑप्शन ऑपरेशनच्या अनुषंगानं समन्वय साधायचा हा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी केला केला गेलेला आहे. आणि मागच्याही काही एक्सरसाइजेसमध्ये काही एक्सरसाइजेस अशा असतात ज्या ट्रायलॅटरल एक्सरसाइजेस असतात, म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांचा एकत्रितपणे त्या ठिकाणी जो आहे समावेश असतो. मागच्या काही काळामध्ये सीडीएस या पदाची आपण नियुक्ती केलेली आहे आणि सीडीएस या पदाचं महत्वच असं आहे की ज्यावेळेस आपल्याला इंटिग्रेटेड वॉरफेअर लढायचा आहे, म्हणजे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स एकत्रितपणे इंटिग्रेटेड थिएटर कमांडच्या माध्यमातून लढाई त्या ठिकाणी लढायची आहे, त्या अनुषंगाने सीडीएस हे पद महत्वाचं आहे. आणि मागच्या काही काळामध्ये सीडीएस हे पद अस्तित्वात असल्यामुळे जरी पूर्णतः आपल्याला तशा प्रकारचं इंटिग्रेटेड थिएटर कमांड अस्तित्वात आलं जरी नसलं तरी एक प्रकारचं कॉर्डिनेशन, कॉपरेशन या तिन्ही दलामध्ये एकत्रितमध्ये आणण्यामध्ये सीडीएस हे पद महत्वाची भूमिका बजावते आणि त्याचा परिणाम हा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी पाकिस्तानशी संबंधित कायनेटिक ऍक्शन, मिलिटरी ऍक्शन त्या ठिकाणी होईल त्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसेल.
नक्कीच. सतीश सर, तुम्ही सी डी एस या पदाचा उल्लेख केला. खरं तर आपली तिन्ही सैन्य दलं जी आहेत, नौदल, वायुदल आणि आपलं लष्कर हे सक्षम आहेच, मात्र सी डी एस ची भूमिका यात खूप महत्त्वाची असते. आणि विशेष म्हणजे अशा प्रकारच्या जेव्हा कारवाया एखाद्या देशाचं सैन्यदल करायचं ठरवतं तेव्हा सी डी एस यांची भूमिका कशा प्रकारे आपल्याला सांगता येईल?
या मागच्या सात दिवसांमध्ये पहलगाम हल्ला झाल्यानंतर ज्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा झाल्या संरक्षण मंत्र्याशी त्याचबरोबर प्रधानमंत्र्यांशी, यामध्ये आर्म्ड फोर्सेसच्या वतीने मिलिटरी ऍडवायझर म्हणून जो आहे सीएस सीडीएसचा रोल आहे. म्हणजे काय वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स असू शकतात, यामध्ये जे आहेत मिलिटरी ऍडवायझरचा सगळ्यात महत्वाचा रोल जो होता तो सीडीएसचा त्या ठिकाणी होता. एका बाजूला तो ब्रिज म्हणून काम करतो, म्हणजे एका बाजूला राजकीय नेतृत्व जे आहे, सरकार जे आहे त्यांना मिलिटरी ऍडवाइज करणं की नेमके काय काय ऑप्शन्स आहेत आणि कशा प्रकारे आपल्याला जाऊ शकतो, तर दुसऱ्या बाजूला हे सरकारकडून अपेक्षित असणारे जे वेगवेगळ्या प्रकारचे ऑब्जेक्टिव्ह आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते हासिल करण्यासाठी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्यामध्ये कॉर्डिनेशन कसं साधायचं आणि कशा प्रकारे जो आहे इंटिग्रेटेड प्लॅन करायचा, हे सुद्धा हा सुद्धा रोल सीडीएसचा असतो. म्हणजे C D S is acting like a bridge. एका बाजूला जो आहे राजकीय नेतृत्वांशी तो त्या ठिकाणी चर्चा करतो, तर दुसऱ्या बाजूला नेमक्या त्या गोष्टी ज्या आहेत ऑन ग्राउंड टेक्निकली ऑपरेशनली कशा इम्प्लिमेंट करून घ्यायच्या याशी संबंधित आर्मी, नेव्ही, एअरफोर्सला जो आहे तो डिरेक्ट करतो, त्यांच्यामध्ये समन्वय साधतो.
नक्कीच. सतीश सर, आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे मला अशी वाटते की ज्याप्रमाणे सी डी एसचा रोल महत्त्वाचा आहे त्याचप्रमाणे आपल्या तिन्ही सैन्य दलांचे, भारतीय सैन्य दलांचे प्रमुख यांचे यांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे की समजा एकाच वेळी जर नौदल, वायुदल आणि सै लष्कर आपलं या तिघांनी कारवाई करायचं ठरवलं तर या तिघांमध्ये सुद्धा या तिघांच्याही कारवायांमध्ये प्रचंड समन्वय आणि प्रचंड नियोजन हे आवश्यक असणार आहे. तर या तिन्ही दलांचे प्रमुख कशा प्रकारे यात सहभाग नोंदवतात याविषयी थोडंसं आम्हाला विश्लेषण करा प्लीज.
नक्कीच. तुम्ही आता हा जो प्रश्न विचारला थोडासा मी रेफरन्स तुम्हाला देतो एकोणावीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धाचा. कारगिल युद्धाच्या शेवट पहिल्या पहिला जो फेज होता त्यामध्ये जे आहेत भारतीय सैन्याचं प्रचंड नुकसान झालं दुर्दैवानं, कारण ज्या प्रकारचं हे सगळं कारगिल युद्ध होतं अगोदर आपल्याला हेच कळालं नाही की नेमके जे आहेत किती सैनिक, अगोदर तर आपल्याला वाटलं काही दहशतवादी आले, नंतर कळालं की पाकिस्तानचे जे आहेत सोल्जर्स त्या चौक्यांवर काबा ताबा करून त्या ठिकाणी आहेत, नेमकी किती त्यांची संख्या आहे हे आपल्याला कळालं नाही. आणि सुरुवातीच्या मध्ये आर्मीचा म्हणजे आपल्या सैन्य दलाचा जो आहे मोठा रोल होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे ते नुकसान झालं. पण सेकंड फेजमध्ये ज्यावेळेस एअरफोर्स सुद्धा या युद्धामध्ये जोडला गेला आणि एअरफोर्सनं ज्यावेळेस अटॅक त्या ठिकाणी केले, त्याच्या सोबतीला ज्यावेळेस हेवी आर्टिलरी फायरिंग त्या ठिकाणी झाली, त्याच्यानंतर मात्र जे आहे युद्धाची परिस्थितीच बदलली. म्हणजे एक प्रकारे एअरफोर्स जो आहे तो प्रायमिंगचं काम करतो. प्रायमिंग म्हणजे काय, एअरफोर्सला ज्यावेळेस काम करायचं असतो तो वरतून ज्यावेळेस हल्ले करतो किंवा हेवी आर्टिलरी फायरिंगच्या माध्यमातून ज्यावेळेस हा म्हणजे हे हल्ले त्या ठिकाणी होतात तर दुश्मनाच्या हद्दीमध्ये जे आहेत बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या पायदळाला म्हणजे आपल्या आर्मीला मूव्ह करण्यासाठी सोपे जातात. म्हणून एअरफोर्सचा रोल जो असतो तो प्रायमिंगचा असतो आणि त्या प्रायमिंगमुळे जे आहे आर्मीला एक सुटेबल अशा प्रकारची जी आहे कंडिशन त्या ठिकाणी निर्माण होते. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर नौदलाचा सुद्धा माझ्या मते येणाऱ्या काळामध्ये जे अत्यंत महत्वाची भूमिका असणार आहे, कारण पाकिस्तानचं नौदल जे आहे ते कम्पॅरेटिव्हली भारताच्या नौदलापेक्षा खूपच वीक आहे, खूपच त्यांचं जे आहे म्हणजे ती मिसिंग लिंक आहे किंवा कमकुवत कडी असं जर आपण म्हटलं ते चुकीचं ठरू नये.
हं. अगदी, अगदी. हं, हं.
म्हणून नौदलातर्फे हल्ला, त्याचबरोबर नेव्हल ब्लॉकेड हे केलं जाऊ शकतं आणि नंतर जे आहे एअरफोर्स त्याचबरोबर आर्मी यांच्या समन्वयाने जे आहे आणखीन ऍक्शन केल्या जाऊ शकतात.
नक्कीच. सतीश सर, यात मला एक मुद्दा आणखी महत्त्वाचा वाटतो की कालच पाकिस्तानचे केंद्रीय रेल्वे मंत्री जे होते, रेल्वे मंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही पाकिस्ताननं जे एकशे तीस एकशे तेरा अणुबॉम्ब ठेवलेले आहेत ते काही चौकांमध्ये सजवण्यासाठी ठेवलेले नाही आहेत. आणि त्यानंतर खरं तर किंबहुना त्याच्या आधीपासूनच भारतात या सगळ्या हालचालींना वेग आला होता. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानची धमकी आपण किती गंभीरतेने किंवा किती गांभीर्यानं घ्यावी?
हे विधान केलं होतं पाकिस्तानच्या रेल्वे मंत्र्यानं, बडबोले नेते आहेत. मी तर म्हणतो ठीक आहे, या विधानाचाही आपण समाचार त्या ठिकाणी घेऊ, पण त्या रेल्वे मंत्र्यांनी अगोदर हे बघावं की आपली जाफर एक्सप्रेस जी आहे ती कशी सुरक्षित जाईल. अगोदर तुमच्या घरातले जे बीएलए आहेत त्या बीएलएच्या स्वातंत्र्य सेनानीचा तुम्हाला मुकाबला करता येतो का त्याचा अगोदर विचार करा, नंतर न्यूक्लिअर वेपन्स विषयी त्यांनी बोलावं.
हं.
एक्झॅक्टली आता न्यूक्लिअर वेपन्स विषयी जर बोलायचं असेल तर खरं आहे की पाकिस्तान जो आहे अण्वस्त्रधारी देश आहे, पण अण्वस्त्रधारी जरी देश असला तरी एकोणावीसशे नव्याण्णव, दोन हजार सोळा, दोन हजार एकोणावीस भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्षाची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर सुद्धा पाकिस्ताननी अण्वस्त्राचा वापर त्या ठिकाणी केला नाही.
नक्कीच. हं.
जर त्याला अण्वस्त्राचा वापर करायचा असेल तर तो करू शकतो, पण हे करण्याच्या आधी नक्कीच भारत सुद्धा जो आहे डिसिसिव्ह भूमिका घेईल. का? कारण आमच्याकडे तशा प्रकारचं तगडं सर्व्हिलन्स आहे, आमच्याकडे जे आहे एस फोर हंड्रेड सारखी अँटी मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे, आमच्याकडे जे आहे न्यूक्लिअर तिकडी आहे, म्हणजे पाकिस्तानकडे तरी फक्त जमिनीवरून मारा करणारे न्यूक्लिअर वेपन्स आहेत, पण आमच्याकडे जे आहेत नौदलाच्या माध्यमातून, हवाई दलाच्या माध्यमातून, त्याचबरोबर जमिनीवरून मारा करणारी अशा प्रकारे न्यूक्लिअर ट्रायड, न्यूक्लिअर तिकडी आहे.
अगदी. अगदी. हं.
याचा सगळा एकत्रित विचार केला तर इतका सहजासहजी जे आहे पाकिस्तान अण्वस्त्राची धमकी देऊन आम्हाला रोखू शकत नाही. आम्ही आमचे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह साध्य करणारच, अशा प्रकारचा रिझॉल्व्ह आमच्या आर्म्ड फोर्सेसकडे आहे.
अगदी अगदी. धन्यवाद सतीशजी, आपण आमच्याशी बोललात आणि इतक्या सुंदर विश्लेषणाबद्दल आपले खरंच आभार. तर आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय लष्कराला, भारतीय वायुदलाला आणि भारतीय नौदलाला पूर्ण मुभा दिलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बैठक पंतप्रधानांच्या निवासस्थानी पार पडली. यानंतर अमित शहा हे सुद्धा मोदींच्या भेटीला गेले होते आणि मोदींनी आपल्या भारतीय सैन्याला, भारतीय सैन्य दलाला सगळ्या कारवायांसंदर्भातले महत्त्वाचे अधिकार दिलेले आहेत. आणि आता यापुढे भारतीय सैन्यदल काय कारवाई करतंय, कोणत्या प्रकारे आता या सगळ्या घडामोडींना वेग येतोय आणि याचा परिणाम युद्धभूमीवर कशा प्रकारे पाहायला मिळतोय किंवा किंबहुना हे युद्ध होणार आहे का, की हे सगळं शांततेच्या मार्गाने हाताळलं जाईल, हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
तर यानंतर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आंतरराष्ट्रीय विषयांचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर, आपलं स्वागत आहे Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर. सर, ही हाय प्रोफाईल बैठक झाली आणि मोदींच्या निवासस्थानी ही सगळी बैठक पार पडली. लष्कराचे तिन्ही प्रमुख, तिन्ही दलांचे प्रमुख इथे उपस्थित होते. कशा दृष्टीने पाहता एक मोठी राष्ट्रीय पातळीवरची आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरची ही घडामोड म्हणून या गोष्टीकडे?
नाही, नक्कीच महत्वाची घडामोड आहे. याच्यामध्ये महत्वाचे, आपण लोकशाही देश आहोत आणि लोकशाही देशामध्ये अ, अशा स्वरूपाचा कोणताही निर्णय जेव्हा घ्यायचा असतो, जेव्हा संघर्षाचा किंवा युद्धाचा असतो, त्यावेळेला राजकीय नेतृत्वाची इच्छाशक्ती अत्यंत महत्त्वाचा भाग असतो.
हं.
आजच्या बैठकीतनं राजकीय इच्छाशक्ती ही व्यक्त झाली, ज्याला पॉलिटिकल will असं आपण म्हणतो.
हं,
आपली पॉलिटिकल will निश्चितपणे अशी आहे की पाकिस्तानला निश्चितपणे जशाच तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे. पहलगामच्या हल्ल्यामधले जे सगळे दहशतवादी आहेत त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे, त्याचे जे पाठीराखे आहेत त्यांना धडा शिकवला गेला पाहिजे आणि भविष्यामध्ये अशा घडामोडी घडायला नको यासाठी एक अत्यंत प्रखर राजकीय इच्छाशक्ती लागते.
हं.
ती राजकीय इच्छाशक्ती आज अभिव्यक्त झाली. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो.
हं,
आणि त्यानंतर आपण आपल्या सैन्य दलाला या बाबतीमधलं जे ऑपरेशनल फ्रीडम हा जो शब्द वापरला गेलेला आहे तो दिला आपण आहे.
हं.
त्यामुळे आता पूर्णपणे सैन्य दलांनी हे निर्धारित करायचं आहे की वेळ त्यांना ठरवायची आहे, टार्गेट त्यांना ठरवायचे आहेत आणि आता त्यांना ह्या सगळ्या बाबीमध्ये मुभा आहे. कोणत्याही प्रकारचं राजकीय अडथळा आता त्यांच्यामध्ये नसेल. हा आजच्या ह्या पंतप्रधानांच्या मेसेजचा जो अर्थ आहे तो हा अर्थ आहे. त्यामुळे आता इथून पुढे आपलं लष्कर हे सूत्र आपल्या हातामध्ये घेईल आणि त्या दृष्टिकोनातनं पुढची लाईन ऑफ ऍक्शन घेतली जाईल. ती लाईन ऑफ ऍक्शन he public डोमेनमध्ये किंवा मीडियावरती चर्चा करण्यासाठी नसती, पण ती निश्चितपणे घेतली जाईल.
अगदी.
कारण आपण ज्या पद्धतीने जातो आहोत ते स्टेप बाय स्टेप जातो आहोत.
हं,
आपण पहिले सायकोलॉजिकल प्रेशर क्रिएट केलेलं होतं. हे सायकोलॉजिकल प्रेशर क्रिएट आपण ते इंडस वॉटर ट्रिटी जी आहे ती स्थगित करून आपण केलेलं होतं. त्यामुळे पाकिस्तान प्रचंड मोठ्या प्रमाणावरती बिथरलेला होता. त्यानंतर डिप्लोमॅटिक प्रेशर आपण क्रिएट केलं. डिप्लोमॅटिक प्रेशरच्या माध्यमातून अनेक राजदूतांशी संपर्क साधणं, अनेक परदेशी राजकीय प्रमुखांशी संपर्क साधणं, भारताची बाजू मांडणं, पाकिस्तान कसा दहशतवादाला समर्थन देतोय सांगणं. आणि आता तिसरा जो भाग असतो ज्याला कायनेटिक रिॲक्शन असं म्हणतात.
हं.
त्यामुळे पुरा हा कायनेटिक रिॲक्शनचा बाबतीमध्ये आता हा प्रामुख्याने जो विचार केला जातो. त्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप या बाबतीमध्ये जातो आहोत आणि आता जो कॉल आहे तो आपल्या आर्म फोर्सेसला या बाबतीमध्ये घ्यायचा आहे. मला असं वाटतं की आपण अत्यंत योग्य दिशेने जातो आहोत. आपला जो निर्धार आहे तो अत्यंत पक्का आहे आणि आता लवकरच पुढच्या काही काळामध्ये स्वाभाविकपणे आपल्याला या गोष्टी कशा स्वरूपाने अनफोल्ड होतात हे आपल्याला प्रामुख्याने दिसून येणार आहे.
हं,
मला असं वाटतं की पहिले आपण एक सर्जिकल स्ट्राईक जेव्हा केला होता पठाणकोटच्या नंतर, त्यावेळेला आपली जे लष्कर आहे हे प्रामुख्याने इन्व्हॉल्व झालं होतं.
हं.
त्यानंतर बालाकोट नंतर आपण एअर स्ट्राईक केला, त्यामुळे तेव्हा एअरफोर्स आपली इन्व्हॉल्व झालेली होती.
हं.
आणि मला असं वाटतं की आता नेव्हीचा टर्न असू शकतो. I mean आपण बघूयात.
अगदी अगदी.
त्यामुळे शक्यता जास्त आहे. त्यामुळे let see. मला असं वाटतं की याच्यातनं एक गोष्ट अत्यंत स्पष्टपणे जी अभिव्यक्त झाली ती म्हणजे राजकीय इच्छाशक्ती. आणि राजकीय इच्छाशक्ती असणं लोकशाहीमध्ये अत्यंत महत्वाचं असतं.
हम्म.
आणि आम्ही आमच्या आर्म फोर्सेसला पूर्णपणे आता फ्रीडम दिलेला आहे. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही निश्चितपणे यांना धडा शिकवा, कशा शिकवायचा हे आम्ही तुमच्यावरती सोडतो, तुम्हाला कसल्याही प्रकारचा अडथळा नसेल, आम्ही तुमच्या पाठीशी असू, अशा स्वरूपाचा मेसेज हा पंतप्रधानांनी आज आपल्या तिन्ही आर्म फोर्सेसला दिलेला आहे.
नक्कीच. शैले शैलेंद्रजी, खरं तर मोदी पंतप्रधानांनी आपल्या आपल्या तिन्ही सैन्य दलांना, भारतीय सैन्य दलांना ही मुभा दिलेली आहे, सगळे अधिकार कारवाईचे त्यांच्याकडे दिलेले आहेत. मात्र युद्धाच्या बाबतीत, युग युद्धासारख्या संहारक गोष्टीच्या बाबतीत भारताची भूमिका ही नेहमीच संयमाची राहिलेली आहे आणि शांततेची राहिलेली आहे. मात्र भारताचं आजचं हे पाऊल कुठेतरी भारताची ही भूमिका सुद्धा स्पष्ट करताय का की दहशतवादाला कोणत्याही परिस्थितीत भारत थारा देणार नाही आणि दहशतवाद पसरवणाऱ्यांच्या विरोधात भारत नेहमीच कठोर, अत्यंत पाषाण हृदयी ठरेल. काय विश्लेषण कराल या सगळ्या संदर्भात?
नाही, ते स्वाभाविकच आहे. भारताची ऐतिहासिक पारंपरिक भूमिकाच आहे. आपण कधीही कोणावरती आक्रमण करत नाही. भारत हा शांतताप्रिय देश आहे. चर्चेच्या माध्यमातून संघर्ष सोडवणं ही आपली पारंपरिक भूमिका आहे आणि म्हणूनच आपण आपल्या युनायटेड नेशन्सला आपल्या स्वातंत्र्यापासून आपण मदत करत आलेलो आहे. भारतीय राज्यघटना ही जगातली एकमेव अशी राज्यघटना आहे की जी परराष्ट्र धोरण कसं असावं हे देखील सांगते, इतर देशांबरोबर संबंध कसे असावेत हे देखील सांगते. त्यामुळे आपण कधीही अशा स्वरूपाचा वसुधैव कुटुंबकम हा आपल्या परराष्ट्र धोरणाचा आधार आहे. पण याचा अर्थ असा नाही की कोणीही आमच्या ह्या तत्वांना, आमच्या आमच्या शांततेच्या धोरणाला कोणी ग्रँटेड म्हणून घ्यायला नको. आणि त्या दृष्टिकोनातनं दहशतवादाच्या संदर्भात आमची झिरो टॉलरन्स पॉलिसी आपण अनेक वेळा पाकिस्तानला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आपण एअर स्ट्राईक झाले, सर्जिकल स्ट्राईक झाले तरी पाकिस्तानमध्ये या कोणत्याही गोष्टीमध्ये सुधारणा होत नाहीये. त्यामुळे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये या वेळेला पूर्णपणे निर्धार हा राजकीय इच्छाशक्तीकडनं झालेला आहे, राजकीय नेतृत्वाकडनं झालेला आहे. अर्थात याच्यातनं प्रत्यक्ष युद्ध होईलच अशातला भाग नाहीये. प्रेसिजन टार्गेट म्हणतात अशा स्वरूपाचे टार्गेट होऊ शकतात. आता काय होईल हे आपल्याला पुढच्या लवकरच ही गोष्ट स्पष्ट होईल. मात्र एकदा अत्यंत प्रखरपणे ही गोष्ट अभिव्यक्त होणं, पब्लिक डोमेनमध्ये अभिव्यक्त होणं की येस, आम्ही आता हे सहन नाही करणार आणि आम्ही आमच्या आर्म फोर्सेसला पूर्णपणे आता ऑटोनॉमी देतो आहोत, ऑपरेशनल फ्रीडम देतो आहोत की तुम्ही गो अहेड, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
अगदी. नक्कीच. शैलेंद्र सर, भारताच्या या भूमिकेचं म्हणजे भारताची ही जी दहशतवादाच्या विरोधात आता झिरो टॉलरन्स मोडमध्ये जाण्याची ही जी भूमिका आहे याबाबत भारताचे मित्र देश तर त्याच्याबरोबर असतीलच, मात्र यानंतर भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन इतरही देशांचा बदलेल? याआधी सुद्धा सर्जिकल स्ट्राईक केलेले आहेत भारतानं, तर यानंतर आता या खरं तर कारवाईनंतर काय बदल होण्याची शक्यता आहे भारताकडे बघण्याच्या दृष्टिकोनाकडे?
नाही, मला असं वाटतं की आपल्यासाठी आपले राष्ट्रीय हितसंबंध हे महत्त्वपूर्ण आहे, ते गाभ्याचे आहेत.
हं.
आपले राष्ट्रीय हितसंबंध आपल्या परराष्ट्र धोरणाचा आधार आहेत.
हं.
ज्या वेळेला अमेरिकेला त्यांचे राष्ट्रीय हितसंबंध धोक्यात आलेत असं वाटतं, मग ते इराककडनं धोक्यात आले, त्यांनी इराकमध्ये सैन्य घुसवलं. त्यांना वाटलं अफगाणिस्तानमध्ये ते धोक्यात आलेले, तिथल्या तालिबान सरकारकडनं त्यांनी तिथनं सैन्य घुसवलं.
हं.
त्यांना वाटलं आपले आर्थिक हितसंबंध धोक्यात आले, त्यांनी टेरिफचा निर्णय घेतला.
हं.
त्यामुळे प्रत्येक देश आपल्या आर्थिक हितसंबंध, आपल्या सर्व राष्ट्रीय हितसंबंधांविषयी संवेदनशील असतो.
हं.
भारतही आपल्या राष्ट्रीय हितसंबंधांविषयी अत्यंत संवेदनशील अशा प्रकारे आहे. राष्ट्रीय हितसंबंध पॅरामाऊंट आपल्यासाठी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपण ज्याला लक्ष्मण रेषा आपण म्हणतो, ज्याला red lines, drawing the red lines, असं आपण आता रेड लाईन्स हे करायला सुरुवात केली, ड्रॉ करायला सुरुवात केली की आम्ही एका विशिष्ट मर्यादेपर्यंत संयम ठेवू, परंतु तुम्ही मर्यादा जर ओलांडणार असाल तर निश्चितपणे आमच्याकडनं प्रतिउत्तर हे दिलं जाईल आणि आपण त्या दृष्टीने अत्यंत सक्षम आहोत.
हं.
म्हणजे आताची आपली अवस्था जी आहे की पाकिस्तानबरोबरचे आपले जे दोन युद्ध झाले होते त्यावेळेचा भारत आणि आताचा भारत जमीन आसमानचा फरक आहे. किंबहुना एकोणीसशे बासष्टचा भारत आणि आत्ताचा भारत जमीन आसमानचा फरक आहे.
हं.
आज आपण एअर पॉवर असेल, नेव्हल पॉवर असेल किंवा आपलं लष्कर आहे, या तिन्ही बाबतीमध्ये कमालीचं आधुनिकीकरण आपल्याकडे झालेलं आहे.
हं.
अत्यंत अद्ययावत स्टेट ऑफ आर्ट ज्याला म्हणतो अशा प्रकारचे इक्विपमेंट्स आपल्याकडे आहेत. फिफ्थ जनरेशनचे फायटर प्लेन्स आपल्याकडे आहे. एस फोर हंड्रेड सारखी अँटी बॅलिस्टिक मिसाईल सिस्टम आहे. आपल्या नौदलाकडे बराक सारखं मिसाईल आहे की जे पाकिस्तानचं एफ सिक्स्टीन उडवू शकतं.
हं. हं.
त्यामुळे पाकिस्तानने एफ सिक्स्टीन अगदी ग्वादर बंदरामध्ये जरी लपून ठेवलं तरी तिथं उडवता येईल इथपर्यंत आपल्यामध्ये क्षमता आहे.
हं.
इव्हन आपल्याला एल ओ सी क्रॉस करायची गरज नाहीये. आपण एल आपल्या हद्दीत राहूनही पाकिस्तानमधले, पीओके मधले दहशतवादी स्थळे निश्चितपणे उद्ध्वस्त करू शकतो. इतकी प्रचंड क्षमता भारताकडे आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण याच्या माध्यमातून जगाला सुद्धा एक अत्यंत कडक मेसेज आपण देतो की जरी हा देश शांतताप्रिय देश असला, लोकशाहीवादी देश असला, कधीही शांततेच्या चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याकडे या देशाचा कल असला तरी देखील जर आमच्या राष्ट्रीय हितसंबंधांना, आमच्या जनतेला धोका निर्माण होत असेल आणि दहशतवादांसारखे नॉन स्टेट ॲक्टर्स जर आम्हाला अशा स्वरूपाने त्रास देत असतील तर आम्ही कोणत्याही पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा आपला अत्यंत स्पष्ट संदेश यानंतर जगाला पण असेल. हा संदेश केवळ पाकिस्तानला असं नाहीये, तर जे जे देश भारतामध्ये दहशतवादाला समर्थन देण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे प्रयत्न करतात, मग तो चीन असेल, काही प्रमाणात बांगलादेश असेल, या सगळ्यांनाच हा सज्जड दम आहे.
हं, हं, हं. हं. नक्कीच. शैलेंद्र सर, धन्यवाद, तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेलात आणि या सगळ्या विषयासंदर्भात आपलं सखोल विश्लेषण सादर केलं त्याबद्दल खरंच धन्यवाद.